नमस्कार, एम बी न्यूज म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. आमच्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघूया आजची विशेष बातमी. मागील अनेक दिवसापासून निवडणुकीवर बहिष्कार टाकण्याचा इशारा देणाऱ्या अमरावती जिल्ह्यातील चांदूर रेल्वे तालुक्यातील किरजवडा येथील नागरिक आज निवडणुकीच्या दिवशी आपल्या निर्णयावर ठाम राहिले. गावात केवळ नऊ मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला. अनेक दिवसापासून कुक्कुटपालन व्यवसायी त्याची निघालेली विष्ठे संदर्भात अनेकदा तक्रारी केल्या, आंदोलन केले, परंतु कुठल्याही प्रकारचा गावातील नागरिकांना न्याय मिळाला नसल्याने गावकऱ्यांनी निवडणुकीवर बहिष्कार टाकला. किरजवडा गावात एकूण पाचशे सव्वीस मतदार आहे. मतदान करणाऱ्यामध्ये अंगणवाडी सेविका, मदतनीस, कोतवाल आणि पोलीस पाटील अशांचा समावेश आहे. सविस्तर वृत्त असे की किरजवडा येथील गावालगत कुक्कुटपालन व्यावसायिक निघालेली विष्ठा गावाच्या बाजूला आणून टाकत असल्यामुळे गावात दुर्गंधी निर्माण होत आहे. त्यामुळे गावातील नागरिकांना याचा त्रास होत होता. त्यामुळे कुक्कुटपालनच्या विष्ठेच्या दुर्गंधीमुळे अनेक नागरिकांना आजाराचा त्रास झालेला आहे. अनेकदा प्रशासनाला याबाबत पाठपुरवठा केला, आंदोलने सुद्धा केली, तरीही प्रशासनाने गंभीर भूमिका घेतली नाही. त्यामुळेच गावातील नागरिकांनी होऊ घातलेल्या लोकसभा निवडणुकीवर येणाऱ्या सव्वीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी बहिष्कार करणार असल्याचे पत्र उपविभागीय अधिकारी आता निवडणूक निर्णय अधिकारी चांदूर रेल्वे यांना निवेदनाद्वारे केले होते. परंतु हे प्रकरण न्यायालयात दाखल असल्यामुळे प्रशासन यावर काही तोडगा काढू शकले नसल्याची माहिती आहे. Bureau report, M B news, महाराष्ट्रातील बातमीपत्र, चांदूर रेल्वेवरून आमचे विशेष प्रतिनिधी अतुल उज्जैनकर.
आणि प्रशासनाने आमच्या बाजूनं निर्णय दिला एस डी ओ साहेबांनी, परंतु समोरचा व्यक्ती कोर्टामध्ये गेला आणि त्यांनी स्टे आणला. तरी पण स्टे असताना अं, त्या शेतामध्ये तो अं, कोंबड्यांची विष्ठा आणून टाकतो, अंड्याच्या स्लरी आणून टाकतो. त्याच्यामुळं गावात खूप प्रादुर्भाव होऊन राहिला आणि प्रादुर्भाव होत असल्यामुळं अं, बरेच लोकांच्या आरोग्यावर इफेक्ट होऊन राहिला. असं इफेक्ट होत असताना आम्ही प्रशासनाला, आम्ही बरेच अ, नेत्यांना आम्ही ह्या आमच्या समस्या सांगितल्या, पण अ, कोणीही सोडवल्या नाही. पण आमच्याकडे आता एकच हत्यार राहिलं शेवटी, कोणतं? निवडणुकीचं. त्याच्यामुळं आमच्या गावातल्या सगळ्या लोकांनी सगळ्या लोकांनी कोणत्या पक्षाचा इथं विषय नाही आहे, सगळ्या लोकांनी बहिष्कार टाकला.
अनुषंगाने दोन वर्षापूर्वी एक आंदोलन छेडलं होतं, रस्ता रोको आंदोलन, आणि त्यामध्ये एस डी ओला पण याची पूर्वकल्पना आहे आणि कोर्टामध्ये आमची केस चालू आहे. त्यातला अजून काही दोन वर्ष होऊन सुद्धा निवाडा अजून काही निघालेला नाही. आणि या पोल्ट्री फार्मच्या विष्ठेमुळे आमच्या गावाशेजारीच विष्ठा आणून टाकतो तो, आणि त्या विष्ठेमुळे गावात आरोग्यास धोका धोका निर्माण झालेला आहे. आणि आमच्या इथे एक ग्रामपंचायत कर्मचारी आहे, आणि त्याची तब्येत किडा चावल्यामुळे त्याचं शेत त्या पोल्ट्री फार्मच्या विष्ठेला लागूनच शेत आहे आणि तिथे त्याला किडा चावल्या चावल्यामुळे त्याच्या मेंदूमध्ये पूर्ण त्या किड्यानी मेंदू पूर्ण पांढरा केलेला आहे. त्याला जवळपास आता जवळपास चार लाख रुपये खर्च आला. तो नागपूरलाच आणखी भरती आहे, अजूनपर्यंत भरती आहे. आणि या अनुषंगाने याकडे कोणतंच प्रशासन लक्ष देत नाही.
मावरे आहे. मी किरजवळा येथील रहिवासी आहे आणि किरजवळ्या या गावामध्ये इथे जे भोर भोयर साहेबांनी याचं कोंबड्याचं खत टाकलेलं आहे, त्या खतापासून सर्व गावाला त्रास आहे आणि त्या त्रासापासून म मक्खी या गावामध्ये भरपूर झालेली आहे.
सुवर्णा राजे.
त्याच्यापासून रोगराई तयार झालेली आहे. आमच्या गावात एक दोन केसेस झालेले आहे. त्याच्यामुळे आमच्या गाववाल्यानं सर्वांनी ठरवलेलं आहे एका ठिकाणी बसून की आपण मतदानावर बहिष्कार टाकायचा. आम्ही.
आम्हाला कोंबडीचा त्रास होत असल्यामुळे आम्ही मतदानावर बहिष्कार टाकलेला आहे. एकही जण करणार नाही, कारण आम्हाला भयंकर त्रास होत आहे. आमच्याकडे बिमाऱ्या येत आहे. आम्हाला कोणतं काही करता येऊन नाही राहिलं. आमच्या अन्नावर माशा बसत आहे.
काढली होती तेव्हा आम्ही सगळं गावातलं एक गावकरी एकत्र येऊन मिटिंग घेतली आणि ठरवलं का आपण यांचा अ, आंदोलन करू बा. आम्ही चक्काजाम केला. त्यानंतर आम्ही प्रशासनाकडे गेलो. प्रशासनानं आम्हाला काही निर्णय दिला नाही. त्याच्यामुळं आम्हाला पुन्हा आणखी हा प मतदानावर बहिष्कार करण्याचा अ, पवित्रा घ्यावा लागला. त्यामुळे आम्ही हा बहिष्काराचा पवित्रा घेतला.